नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण होममेड रेसिपी शोमध्ये थंडी स्पेशल अगदी गरमागरम पोटभरीचा बेत बनवणार आहोत. हा बेत बनवण्यासाठी सुरुवातीला मसाला बनवून घेऊयात. थोड्या प्रमाणात सुके खोबऱ्याचे काप घेतले, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. 2 गड्डी लसूण सोलून घेतलाय, तोही यामध्ये घालून घ्यायचा आणि खूप सारी आवडीनुसार कोथिंबीर घालून घ्यायची. थोडं पाणी घालायचं आणि याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. इथे पाहू शकता आपला मसाला तयार झालेला आहे. आपण हा मसाला बाजूला ठेवून देऊयात. इथे मी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. ही अर्धा कप मुगाची डाळ आहे. अर्धा कप मुगाच्या डाळीसाठी 1 ते 1.5 कप पाणी घालायचं आणि ही डाळ छान शिजवून घ्यायची. अशा पद्धतीने बघा ही डाळ घट्टसर अशी शिजली गेलेली आहे. आता यामध्ये आपण थोड्या प्रमाणात पाणी घालून घेऊयात आणि ही डाळ एकदम सैलसर करून घेऊयात. पाण्याचं प्रमाण आपल्याला पुन्हाही वापरायचं आहे. सुरुवातीला मी 1 ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलं आहे. संपूर्ण डाळ यामध्ये एकसारखी फेटून घ्यायची. इथे पाहू शकता आपली डाळ एकसारखी फेटून तयार झालेली आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये 2 लहान आकाराचे जे आपण रेग्युलर जेवणामध्ये तेलाचे चमचे घालतो ते 2 चमचे तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तेल तुम्ही कमी जास्त करू शकता, तेलाऐवजी तूप वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी नेहमी बारीक आकाराची वापरायची म्हणजे ती तोंडात कडवट लागत नाही. 1 चमचा जिरे घालायचे आणि जिरे छान तडतडले गेले की 2 मिरच्या उभ्या आकारामध्ये कट करून घेतल्या त्या घालून घ्यायच्या. एक अर्धा चमचा हिंग पावडर आहे ती यामध्ये घालून घ्यायची, एकसारखी मिक्स करून घ्यायची. आणि जो आपण मसाला बनवून ठेवला आहे हिरवी कोथिंबीर, सुकं खोबरं आणि लसणाची पेस्ट जी बनवले ती सगळी पेस्ट यामध्ये घालून घ्यायची. साधारण 2 मोठे चमचे ही पेस्ट आहे, संपूर्ण घालून घेतलेली आहे. एकसारखी या तेलामध्ये मिक्स करायची आणि मसाला अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. गॅस लहानच ठेवलेला आहे. मसाला जेवढा तुम्ही छान भाजाल तेवढी कोणतीही भाजी असो, कोणताही पदार्थ असो, त्याची टेस्ट खूप छान लागते. इथे पाहू शकताल आपला मसाला एकसारखा भाजला गेलेला आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. आता हे टोमॅटो पटकन विरघळलं जावं यासाठी यामध्ये मीठ घालून घेऊयात. मिठाचं प्रमाण मी या रेसिपीमध्ये एकदाच वापरणार आहे, त्यामुळे मी गरजेनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात आणि हे टोमॅटो एकसारखे या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. टोमॅटो यामध्ये पटकन विरघळले जावेत यासाठी मिठाचा वापर केलेलाच आहे, तरीही थोडा वेळ झाकण ठेवायचं म्हणजे टोमॅटो अगदी मऊसूद होतात आणि यातील आंबटपणा जायला मदत होते.
2 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून हा मसाला एकसारखा हलवून घेऊयात. टोमॅटो पाहू शकता अगदी मऊसूद झालेले आहेत. दाबता क्षणी टोमॅटो असे विरघळले जात आहेत. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. जर तुम्ही घरची हळद वापरत असाल तर थोड्या प्रमाणात घाला. ही विकतची हळद आहे त्यामुळे मी अर्धा चमचा हळद यामध्ये घातलेली आहे. या भाजीला रंग येईल एवढी हळद घालून घ्यायची. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर घालून घेऊयात. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि हे मसाले एकसारखे तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. मसाला चांगला भाजला जावा, मसाल्याला तेल छान सुटावं यासाठी यावरती आपण साधारण 1 ते 2 मिनिट झाकण ठेवून द्यायचे. 2 मिनिटांमध्ये या मसाल्यातील संपूर्ण तेल बाहेर यायला मदत होते आणि मसाला आतल्या छान शिजला जातो. तुम्ही पाहू शकता तेल संपूर्ण बाहेर आलेलं आहे. आपला मसाला आता तयार झालेला आहे. यामध्ये आपण जी मुगाची डाळ पाणी घालून फेटून ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची. तुम्ही मुगाच्या डाळीऐवजी तुरीची डाळ वापरली तरीही चालेल. आता इथे मी मुगाची डाळ यामध्ये घालून घेतलेली आहे. एकसारखा आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला मीठ घालायची गरज नाही आहे. मिठाचा वापर आपण सुरुवातीला टोमॅटो शिजवत असताना एकदा केला होता, त्यामध्ये मी पुरेसे मीठ घालून घेतलेलं होतं, त्यामुळे आता आपल्याला मीठ घालायची गरज नाही आहे. एकसारखं या मसाल्यामध्ये ही डाळ मिक्स करून घ्यायची. यामध्ये अजून आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला जशी याची ग्रेव्ही घट्टसर पातळसर बनवायचं यानुसार कमी जास्त करू शकता. इथे मी टोटल 2.5 ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. म्हणजे डाळ शिजल्यानंतर जेवढं पाणी वापरले त्याचं मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. आता ही डाळ आपण या पाण्यामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात आणि आता या पाण्याला उकळी यावी यासाठी यावरती झाकण ठेवून देऊयात, म्हणजे याला उकळी यायला मदत होईल. इथे मी यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे. मी ही रेसिपी बनवण्याआधीच कणिक मळून घेतलेली होती. गव्हाच्या पिठाची कणिक आहे ही. पुरेसं गव्हाचं पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं तेलाचं प्रमाण घालून घ्यायचं आणि पाणी घालून याचा घट्टसर कणकेचा गोळा मळून घ्यायचा. कणिक मळत असताना पाण्याचं प्रमाण जपून वापरायचं, म्हणजे आपल्याला कणिक घट्टसर मळता येते. इथे पाहू शकता आपली मी अशा पद्धतीने कणिक मळून घेतलेली आहे. हाताला थोडं कोरडं पीठ लावून घेऊयात आणि या पिठाचे म्हणजेच या कणकेचे लहान लहान आकाराचे गोळे करून घेऊयात. एवढ्या पद्धतीचे बघा मी गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हा राहिलेला कणकेचा गोळा आहे तो आपण बाजूला ठेवून देऊयात आणि या पोळपाटावरती जरा सुकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यावरती हा गोळा एकसारखा लावून घेऊयात आणि लाटण्याने जशी आपण चपाती लाटतो तशीच आपल्याला चपाती लाटून घ्यायचे. अगदी जाडही नाही आणि अगदीच पातळही नाही, अशा पद्धतीने बघा मी याची चपाती लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला याचे सुरीने काप करून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण चकोल्याला काप करून घेतो तसेच आपण याचे काप करून घ्यायचे. आज आपण गरमागरम वाफळत्या चकोल्या बनवतोय. थंडीमध्ये या चकोल्या एकदा नक्की ट्राय करा. अगदी झटपट होते आणि पोटही भरलं जातं अशी ही रेसिपी आहे.
अशा पद्धतीने आपण बघा याचे काप करून घ्यायचे. लहान मोठे ज्या आकारामध्ये तुम्हाला करायचे त्या आकारामध्ये कट करून घ्या. आणि तयार झालेले हे काप आहेत ते आपण जे आपण डाळीचं वरण बनवलेलं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता यालाही छान अशी उकळी आलेली आहे. आता लगेच आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये जे आपण कणकेचे काप करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. जेवढे काप या रश्श्यामध्ये बसतायत तेवढे घालून घ्यायचे. अंदाजे 3 चपात्याचे काप मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये या चकोल्या छान अशा शिजल्या जातात आणि याचा रस्साही छान तयार होतो. अगदी घट्टही होत नाही आणि अगदी पातळही होत नाही. आता यावरती झाकण ठेवून देऊयात, म्हणजे आतल्या छान शिजल्या जातील. तुम्ही पाहू शकता शिजण्या अगोदर या अशा दिसतात. झाकण ठेवल्यानंतर याची ग्रेव्ही जरा दाटसर व्हायला सुरुवात होते. जर तुम्हाला चकोल्या बनवत असताना डाळ यामध्ये घातलेली आवडत नसेल किंवा डाळ तुम्हाला घालायची नसेल, नुसत्या मसाल्यामध्ये तुम्ही या चकोल्या जरी बनवल्या तरी चवीला अप्रतिम अशा चकोल्या तयार होतात. इथे आपल्या चकोल्या छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता शिजल्यानंतर याची ग्रेव्ही अगदीच परफेक्ट अशी झालेली आहे. थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आणि गरमागरम अशा या वाफळत्या चकोल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. अगदी घट्टही नाही, अगदी पातळही नाही. तुम्ही याचा रस्साही पाहू शकता अशा पद्धतीने झालेले आहेत. गरमागरम थंडी स्पेशल अशा या चकोल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. लगेच आपण सर्व करून घेऊयात. बारीक चिरलेली थोडी हिरवी कोथिंबीर घालूया आणि गरमागरम थंडी स्पेशल चकोल्या खाण्यासाठी तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.